नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे माईनमुळ्याचं लोणचं. तर मी इथं घेतलेले आहेत माईनमुळे. हे माईनमुळे अर्धा किलो आहेत. तर आपण याचं लोणचं बनवायला घेऊया. यासाठी आपल्याला माईनमुळे धुवून घ्यायचे आहेत. तर मी जेव्हा पहिल्यांदा बाजारातून आणले त्यावेळेला इथे ना माती होती, चिखल होता, तर मी साधारण धुवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पुन्हा साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी हे बघा याची साल काढून घेणार आहे. त्यासाठी ताट घ्यायचं आहे आणि हे बघा या पद्धतीने याची साल काढून घ्यायची आहे. हे अगदी सहजच निघतात. आता हे पांढरे दिसत आहेत, पण साल काढल्यानंतर ती पुन्हा एकदा तोच माईनमुळ्याचा कलर आहे, चॉकलेटी ब्राऊन असाच येतो. पण आपण ही स्वच्छ करून घ्यायचे आहे, कारण माती असू शकते यामध्ये, म्हणून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत मुळ्या. याचे दोन भाग करूया. हे बघा सहजच तुटतात, आहे की नाही. हे बघा, हे बघा असे पाण्यात सोडून घ्यायचे आणि हे बघा पुन्हा एकदा असं हे बघा त्याच्यावर असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे बघा, तर ह्या पद्धतीनं मुळ्या आपण सोलून घेऊया. चला तर मी आता मुळ्या सोलून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकताय मुळ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हे बघा याचे साली काढून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा याचा कलर जेव्हा आपण ह्याची सालं काढतो त्यानंतर देखील पुन्हा एकदा तसाच कलर वर येतो, पण ही सालं नाही आहेत, तर मी याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ही आपण कट करून घेऊया मुळ्या. हे बघा, तर मुळ्या आपण स्वच्छ करून पुन्हा एकदा पाण्यात टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवायच्या आहेत. तर साईडचा भाग मी सालं काढताना काढून टाकलेला आहे, तर तुम्हाला देखील असा काढून टाकायचा आहे साईडचा भाग. आणि आपल्याला जेवढी साईज हवी आहे तेवढी तेवढी आपण कट करून घेऊया. तर खूप मोठी नाही, मला हे बघा अशा मीडियम साईज हवी आहे, तर मी हे बघा अशा कट करून घेणार आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने.
तर ह्या पद्धतीने मुळे आपण कट करून घेऊया. तर ह्या मी कट करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा पाण्यात टाकून दुसऱ्या परत एकदा स्वच्छ पाण्याने ह्या धुवून घ्यायच्या. तर ह्याच पद्धतीने मी हे बघा कट करून पुन्हा पाण्यात टाकून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मी हा माईनमुळा असा कट करून घेणार आहे आणि ह्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, बघू शकताय माईनमुळा हा मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण हा कोरडा करून घ्यायचा आहे. तर ह्यासाठी प्लेटमध्ये मी हे बघा किचन टॉवेल आहे हा. तर तुम्ही बघू शकता हा किचन टॉवेल आहे. याच्यावर आपल्याला अशा फोडी घालून आपल्याला ह्या पुसून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या फोडी. तर ह्या कोरड्या करून घेऊया. हे बघा रुमाल आहे, हा जो रुमाल आहे याच्या दुसऱ्या भागावर मी ह्या घालणार आहे आणि ह्या पसरून ठेवायच्या नितळस तोपर्यंत आणि कोरड्या होऊ द्यायच्या. पसरून ठेवूया आणि ह्या पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. तर तुम्हाला मी याचं साहित्य दाखवते. चला तर आपण याचं साहित्य बघूया. तर तुम्ही बघू शकता यासाठी मी हे बघा साहित्य जे घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी घेतलेले आहेत लसणाचे 2 गड्डे, हे सोलून घेतलेले आहेत. 4 लिंबू घेतलेले आहेत. मेजरमेंटच्या चमच्यानी 5 चमचे साखर घेतलेले आहे, 5 चमचे मीठ घेतलेलं आहे. हे बघा एक वाटीला अगदी 1 चमचा कमी असं मीठ घेतलेलं आहे. मोहरी घ्यायची आहे पूर्ण 1 वाटी भरून. 2 चमचे हळद घेतलेली आहे आणि 3 चमचे मी मिरची पूड घेतलेली आहे. इथं मी जिरे 1 चमचा घेतलेला आहे, बडीशेप 1 चमचा घेतलेला आहे. हे बघा दालचीन घेतलेले आहे, अगदी पूड केली तर अर्धा चमचा होईल इतकी मी दालचिनी घेतलेली आहे. म्हणजे दालचिनीच्या 4 काड्या घेतलेल्या आहेत छोट्या. लवंगा मी 10 ते 12 लवंगा घेतलेल्या आहेत. अर्धा चमचे मिरे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा. तर लिंबू जे आहे हे आपण आता चिरून घेऊया. बघू शकता मी याच्या फोडी केलेल्या आहेत. आता रस काढून घेऊया यातला.
तर तुम्ही बघू शकताय भरपूर असा रस आहे. या पद्धतीनं आपण सगळे लिंबाच्या फोडी अशा रस काढून घेणार आहे. तर ह्याच पद्धतीनं या सगळ्या लिंबांचा आपण रस काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी हा 4 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता आपण याचा मसाला भाजून घेऊया. तर गॅस ऑन करूया. तर यापैकी आपल्याला मोहरी, धणे, जिरे हे जे खडे मसाले आहेत हे भाजून घ्यायचे. तर मोहरी आपण भाजून घेऊया. मोहरी ही छान तडतडली की ही बाजूला काढून घ्यायची. आपल्याला मोहरी ही एकदम बारीक पूड करायची नाही, तर खरबडीत आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. म्हणून मी हे बघा ह्या पद्धतीची मोहरी आणलेली आहे, मोठी अशी. मोहरीचा तडतड असा आवाज आला की पटकन आपण ही काढून घ्यायची. तर ही मोहरी काढून घेऊया. ही छान भाजलेली आहे. यामध्ये घालायचे धणे. तर धणे भाजून घेऊया. मध्ये आपल्याला लगेचच मिरे घालायचे. हे बघा, तर मिरे घालूया, लवंग घालायचे आणि दालचीन देखील घालायचे. आता हे साहित्य आपल्याला छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता हे साहित्य साधारण भाजत आलं की यामध्ये घालायचं बडीशेप आणि जिरे घालायचे. तर जिरे आणि बडीशेप हे देखील आपण आता छान भाजून घेऊया. कढई गरम असल्यामुळे ही लगेचच भाजते. हे छान भाजलेलं आहे. आता हे काढून घेऊया. तर हे साहित्य आपण काढून घेऊया. हे बघा, हे आता छान भाजलेलं आहे. हे पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी तेल घेतलेलं आहे. हे आपलं घरचं नेहमीचं जे कुकिंग ऑइल आहे ते घेतलेलं आहे. हे मी 4 वाट्या घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय तेल हे चांगलं कडवून घ्यायचं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. हा गॅस मी मोठा केलेला आहे आणि मी हे कडवून घेते तेल. तर हे साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे साहित्य आता आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. हे खूप बारीक करायचं नाही, दरदरीत असं मोहरी बारीक करून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये अशा बुडबुडे येत आहेत आणि हे तेल आता कडलेलं आहे. तर आपण ह्यामध्ये एक लसणाची कुडी घालून बघूया. हे बघा, आता गॅस बंद करूया. हे छान कडलेलं आहे, बघू शकता तुम्ही बघू शकताय. हे बघा, लसणाची कुडी ही छान हे बघा भाजलेली आहे आणि तेल आपलं कडलेलं आहे. तर हे असंच ठेवायचं आहे आणि तेल कोमट आल्यानंतर आपण ह्यामध्ये मसाले घालायचे. तर तुम्ही बघू शकता लसूण हा वर येतोय, म्हणजेच आता हे तेल गरम आहे. तर ह्यामध्ये आपल्याला घालायच्यात लसणाच्या कुड्या. तर ह्या मी थोड्या ठेचून घेतलेल्या आहेत, ह्या घालूया. आणि हे बघा, तेल गार झालं असेल तर ते कोमट करून घ्यायचं आहे. तर हा जो लसूण आहे जळलेला हा काढून टाकायचा आहे. त्यामध्ये घालूया लसणाच्या कुड्या. हिंग सांगायचा राहून गेला होता, तर हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा, हा घालूया. मिरची पूड घालायची आहे, हळद घालायची आहे, मोहरी जी आहे ती मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, ही घालूया यामध्ये. धणे जिरे याची मी पूड करून घेतलेली आहे, ही घालूया यामध्ये. मिक्स करूया. आता हे पूर्ण मिश्रण गार होऊ द्यायचं आहे पूर्णपणे. बघू शकता, हे बघा, हे तेल आता गार झालेलं आहे पूर्णपणे. हे बघा, तर यामध्ये आता घालायचं साखर, साखर घालूया यामध्ये. मीठ घालायचं आहे, हे घालूया. हे मिक्स करूया. आता याच्यामध्ये घालायचे आहेत माईनमुळ्याच्या फोडी. हे बघा, ह्या पूर्णपणे कोरड्या झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये घालूया, मिक्स करूया आपण यामध्ये. तुम्ही बघू शकता आता हे छान मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये घालूया लिंबाचा रस. हे बघा, हा 4 लिंबाचा रस आहे, हा घालूया यामध्ये. हा मिक्स करूया. यांना आपल्या लोणच्याला छान आंबटपणा येणार आहे, कारण मुळा हा आंबट नसतो, त्यासाठी आपल्याला एवढा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे लोणचं मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं माईनमुळ्याचं लोणचं तयार आहे. हे बघा, तर लोणचं हे आपण बाटलीमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशी काचेची बॉटल घ्यायची आहे आणि ह्यामध्ये हे लोणचं भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, या पद्धतीने लोणचं आपण भरून ठेवूया. तर तुम्ही बघू शकता हे लोणचं वर्षभर टिकतंय. आता साईडनं पुसून घेऊया, कॉटन स्वच्छ कपड्याने असं पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. आता याला झाकण लावूया. हे बघा, छान असं लोणचं तयार आहे. हे बघा, आता आपण हे असंच मुरत ठेवूया, अगदी वर्षभर हे टिकतंय. तर तुम्ही देखील करून बघा. आता हे जे लोणचं आहे ते मी रोजच्या वापरासाठी काढणार आहे. तर ह्या पद्धतीने लोणचं नक्की करून बघा. तासाभरात हा जो गाळ आहे खाली बसतोय आणि तेल वर येतंय. तर ह्या पद्धतीने तुम्ही लोणचं करून बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा हां. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हे बघा, तर पुन्हा भेटूया त्याच नवनवीन छान छान रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.